Akhila_bhāratīya_grāhaka_pan̄cāyataच्या विदर्भ प्रांताध्यक्षपदी डॉक्टर नारायण मेहरे यांची दुसऱ्यांदा अविरोध निवड करण्यात आली. सचिवपदी अमरावतीचे चारुदत्त चौधरी तर कारंजाचे अभय खेडकर यांची विदर्भ प्रांत संघटन मंत्री म्हणून निवड करण्यात आली आहे. रविवार दिनांक 25 मे रोजी नागपूरच्या धरमपेठ महाविद्यालयाच्या सभागृहात झालेल्या विदर्भ प्रांत कार्यकारिणीच्या सभेत अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे पश्चिम क्षेत्रीय संघटक नितीन काकडे यांनी केंद्राच्या निर्देशानुसार पुढील 3 वर्षासाठी या प्रांतस्तरीय नियुक्त्या घोषित केल्या. दुसऱ्यांदा नवनियुक्त प्रांताध्यक्ष डॉक्टर नारायण मेहरे यांनी उर्वरित कार्यकारिणीची घोषणा केली. त्यात उपाध्यक्ष म्हणून श्रीपाद भट्टलवार नागपूर, नगीनदास बैरागी मलकापूर, सहसचिवपदी विलास ठोसर नागपूर, आनंद संगई अंजनगाव सुर्जी, तर कोषाध्यक्ष म्हणून संजय धर्माधिकारी नागपूर आणि संतोष डोमाळे यवतमाळ यांची निवड करण्यात आली आहे. नागपूरच्या तृप्ती आकांत महिला आयाम प्रमुख तर खामगावच्या ॲडव्होकेट विनीता सावजी विधी आयामच्या प्रमुख राहतील. यवतमाळचे वीरेंद्र चौबे आणि मौदा नागपूरचे तुकाराम लुटे हे प्रचार प्रमुख म्हणून जबाबदारी सांभाळतील. तसेच नागपूरचे प्रकाश भुजाडे यांची प्रांत कार्यालय प्रमुख, संजय आयलवार भंडारा पर्यावरण प्रमुख म्हणून, तर अनिल मिश्रा वर्धा आणि बाबूभाई शेख यांना रोजगार सृजनच्या प्रमुखपदी नेमण्यात आले आहे. चंद्रशेखर साठे भंडारा यांची प्रांत IT sale प्रमुख म्हणून प्रांताध्यक्ष डॉक्टर नारायण मेहरे यांनी नियुक्ती केली आहे. डॉक्टर शोभा गायकवाड अमरावती, हितेश सेठ यवतमाळ, विजय बहाकार अकोला, प्रशांत पाचपोहोर काटोल, कविता लिचडे गोंदिया, किशोर मुटे वर्धा, चंद्रकांत पतरंगे गडचिरोली आणि वसंत वरहाटे भद्रावती यांची प्रांत कार्यकारिणीच्या सदस्यपदी निवड जाहीर करण्यात आली आहे.